हा शाबाद हजारे वडगाव आणि मुल्ला कवटेकर ना कवटेकर. 330 6 नंबर अथर्व गावडे कुमटे आणि पृथ्वीराज कोटावळे वसंतदादा त्या तिकडे एक साईडला घ्या. पंच फक्त फिरत राहायचा आणि जेणेकरून ती कुस्ती अंगावर येणार नाही. कुस्ती करायची आता. कुणाला बँक बॅलन्स त्याचा आता चेक वाटणार आहे. आता 7 नियमितपणा लागतो. पाट 4 ला उठायला लागतं. एखादा 4 ला उठला आणि एखादा निवांत 7 ला उठून लंगोटा बाजूला अंगाला तेल लावून आरशासमोर 100-200 इकडे करून जरा घाम पाडला की ते होत नाही. पाटाचा 4 ला उठून 2-2 हजार न मारावं लागतं. एक नंबरचा पैलवान आत आल्यावर बघा जरा त्या. आणि पैलवान हा नम्रतेनं आणि विनयशीलतेनं शोभून दिसत असतो. कुस्ती करायच्या बारकी पोरा 20 मिनिटं झाल्या ती पोच जाकंड चालू आहे. आणखी एक कुस्ती सोडा ती अजून सोडा. हा सोडा ती सोडा. अजय शिंदे पंच म्हणून त्या पवार तालमीची वाजता अजय शिंदे आत्या लवकर. मोठी कुस्ती आलेली आहे, आत आलेले आहे. भला दाडगागडी आत आलेला आहे. हा गौरव सकपाळ हात वरती कर.